श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. या नवरात्रामध्ये देवीची ओटी का भरावी, कशी भरावी, कधी भरावी, कोणत्या देवीची ओटी भरावी, आपल्या कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन ओटी भरावी की घरीच ओटी भरावी, घरी ओटी भरली तर त्या साडीचं ओटीतील साहित्याचं काय करायचं याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. ओटी ही कोणी भरावी तर ओटी ही सुवासीन महिलेंनी भरायची आहे. आपल्या साखरपुड्यामध्ये फळांनी ओटी भरली जाते, त्यानंतर ती मुलगी दुसऱ्याची ओटी भरू शकते. लग्न झाल्यानंतर आपली ओटी भरण्याचा आपल्याला मान मिळतो. ओटी ही प्रेग्नंट महिला असेल तर ती ओटी भरू शकत नाही. आपल्या पहिल्या महिन्यापासून तर नवव्या महिन्यापर्यंत ओटी भरता येत नाही, कारण तिची ओटी अगोदरच भरलेली असते. त्यामुळे जसा सुवासीन महिलेचा मान असतो ओटी भरण्याचा, तसाच आपल्या कुलस्वामिनीची ओटी या नवरात्रामध्ये एकदा तरी नक्की भरावी. एखादी महिला माहेरी गेल्यानंतर परत जाताना जशी तिची ओटी भरली जाते तशीच नवरात्रामध्ये अष्टमीला नवमीला देवीची ओटी नक्की भरावी. आता ओटी ही तुमची जी कुलस्वामिनी असेल तेथे जाऊन तुम्ही ओटी भरू शकता. नवरात्रामध्ये शक्य नसेल तर इतर दिवशीसुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. आता घरी ओटी जर तुम्हाला भरायची असेल तर ती कशी भरावी, घट बसवला असेल तर अतिउत्तम, नसेल बसवला तर तुम्ही फोटोसमोर किंवा तुमच्याकडं कुलस्वामिनीची मूर्ती असेल तर त्याच्यासमोरसुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. आता ओटीचं जे साहित्य आहे, साडी चोळी हे तुम्ही तुम्हाला स्वतःला वापरू शकता. देवीची ओटी भरलेली साडी तुम्ही वापरू शकता. फक्त ती साडी अंतविधी, दशक्रियाविधी, एखाद्या दुःखाच्या ठिकाणी तुम्हाला भेटायला जायचे असेल तर त्यावेळेस ही साडी नेसून जाऊ नये. एखाद्या देवस्थानाच्या ठिकाणी देवीची साडी जर तुम्हाला दिली तर ती कुणाला न देता लगेच धुवून काढू नये आणि ती साडी तुम्ही वापरायची आहे. या साडीमध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये देवी तत्व साठलेलं असतं, देवीची शक्ती सामावलेली असते, त्यामुळे ही साडी कुणाला न देता तुम्हीच वापरायची आहे. त्यामुळे ती साडी जरूर घ्यावी. वर्षातून एकदा तरी तुमच्या कुलस्वामिनीच्या दर्शनाला जावे आणि ओटी नक्की भरावी. तिचा मान तिला दिला तर ती आपल्यावर प्रसन्न राहते, आपले सर्व कामे पूर्ण तत्वाला जातात. त्यामुळे देवीची ओटी नवरात्रात नक्की भरावी. देवीची ओटी कशी भरावी अगदी सोप्या साध्या पद्धतीमध्ये मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. देवीची ओटी भरण्यासाठी येथे कोणकोणते साहित्य लागते ते अगोदर आपण बघून घेऊया. तर सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे देवीची ओटी भरण्यासाठी श्रीफळ. तर येथे मी एक श्रीफळ घेतलेलं आहे. देवीसाठी वेणीसुद्धा आणलेली आहे, तुम्ही गजरासुद्धा आणू शकता, पण वेणी ही देवीला खूप प्रिय आहे, त्यामुळे मी येथे वेणी आणलेली आहे. तर येथे एकवीस रुपयेसुद्धा मी येथे ठेवणार आहे. तुम्ही एकशे एक रुपया, अकरा रुपये, एक्कावन्न रुपये, पाचशे एक रुपया, एक हजार एक रुपया असं ठेवू शकता. तर येथे तांदूळ घेतलेले आहे. तांदूळसुद्धा ओटी भरण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर कोणतंही एखादं तुम्ही फळ घेऊ शकता, शृंगाराचे साहित्य घेऊ शकता. तर येथे मी एक टिकल्याचं पॉकेट घेतलेलं आहे, हिरव्या बांगड्या घेतलेल्या आहे, अत्तरसुद्धा देवीला खूप आवडते, अत्तर घेतलेलं आहे, लिपस्टिक घेतलेली आहे, नेल पेंट. तर येथे मी चुनरीसुद्धा देवीसाठी घेतलेली आहे. तर येथे आपल्याला खारी, खोबरं, सुपारी असं लागणार आहे देवीची ओटी भरण्यासाठी. नथ घेतलेली आहे, मणिमंगळसूत्र खूप महत्त्वाचं आहे, ओटी भरण्यासाठी हे आवश्यक आहे. तर हळदी कुंकू घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही शृंगाराचं साहित्य घेऊ शकता. तर येथे मी साडी घेतलेली आहे आणि साडीवरती एक खणसुद्धा घ्यायचा आहे. तुम्हाला हा खूप महत्त्वाचा आहे. साडी तुम्ही काठपदराचीच घ्यावी, तुम्ही रेशमी साडी घेऊ शकता, कारण रेशम हे खूप चांगलं असतं देवीची ओटी भरण्यासाठी. शक्यतो तुम्ही चांगल्या रंगाची साडी वापरा, म्हणजेच पांढरी, काळी, गडद अशा रंगाची साडी वापरू नका. तर येथे मी हिरव्या रंगाची साडी देवीची ओटी भरण्यासाठी घेतलेली आहे. देवीची ओटी भरण्यासाठी काठपदराच्या साडीचा वापर करावा आणि साडी ही नऊवार असेल तर अतिउत्तम. आणि तुमच्या परीने जशी तुम्हाला साडी घ्यायची आहे, हलकी भारी, त्या पद्धतीने तुम्ही साडी देवीची ओटी भरण्यासाठी घेऊ शकता. तर आता देवीची ओटी कशी भरायची ते मी तुम्हाला दाखवते. तर येथे खाली साडी घेतलेली आहे, त्यावरती खण घेतलेला आहे. साडीमध्ये पीस होता, पण तरीसुद्धा आपल्याला देवीची ओटी भरण्यासाठी खण हा सेपरेट घ्यायचाच आहे. तर त्या साडीवरती मी थोडेसे तांदूळ ठेवून घेतलेले आहे. एकदा नाही तर दोन वेळेस तुम्हाला तांदूळ या ओटीवरती ठेवायचे आहे. त्यानंतर येथे मी श्रीफळ ठेवून घेतलेलं आहे. श्रीफळासुद्धा मी हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. तर येथे मी एक छोटी चुनरी आणली होती, कारण देवी मातेला चुनरी खूप प्रिय आहे, त्यामुळे छोटीशी चुनरी मी येथे ठेवून घेतलेली आहे. तर येथे खारी, खोबरं, सुपारी असं सुद्धा ठेवायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. ओटी भरण्यासाठी हे जे साहित्य आहे ते खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर येथे मी एकवीस रुपये दक्षिणासुद्धा ठेवून घेत आहे, गजरा ठेवलेला आहे आणि त्यानंतर हे जे सर्व साहित्य आहे ते ओटीवरती व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. दिवाळी किंवा इतर कोणतेही सणवार असतील तर त्या वारी देखील आपण देवीची ओटी भरू शकता. आपल्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण झाल्यानंतर देखील देवीची ओटी भरू शकता. जसं की नोकरी लागणं, घर बांधून होणं, व्यवसायात धंद्यामध्ये बरकत होणं, वंश वाढणं, अशा कोणत्याही मनातील इच्छा तुमच्या असतील आणि तुम्ही मा म्हटला असाल की मी देवीची ओटी भरणार आहे, माझी इच्छा पूर्ण झाल्यानंतर, त्या पूर्ण झाल्यानंतर तुम्ही देवीची ओटी यथासांग भरू शकता. तर अशाच पद्धतीने तुम्ही तेव्हासुद्धा तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर देवीची ओटी भरू शकता.
तर यामध्ये शृंगाराचं जेवढं काही साहित्य आहे ते मी ठेवून घेतलेलं आहे. तुमच्या परीने जितकं शक्य होईल तितकं शृंगाराचं साहित्य ठेवून घ्यायचं आहे. असं नाही की इतरांनी खूप सारं ओटीमध्ये साहित्य ठेवलं आहे, सोने चांदी, तर तुमच्या परीने जितकं शक्य होईल तितकं तुम्ही यथासांग देवीची ओटी तुम्हाला भरायची आहे. आणि देवीची ओटी भरून झाल्यानंतर त्याला हळदी कुंकू आपल्याला यथासांग लावून घ्यायचं आहे. मनामध्ये भाव असेल तर देव नक्कीच पावतो.
आता ही जी ओटी आहे तुम्ही जेथे घट बसवलेला आहे तिथे ठेवायची आहे किंवा मूर्ती फोटो असेल तर तेथे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, देवीला लावायचं आहे आणि ओटीला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि ही जी ओटी आहे ती घटाजवळ अगदी अलगद लावायची आहे किंवा फोटो मूर्ती असेल तर त्याच्याजवळ न्यायची आहे, अगदी अलगद लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्या छातीजवळ आणायची आहे आणि आपली जी मान आहे मान आहे ती खाली झुकवायची आहे. असं तीन वेळेस तुम्हाला करायचं आहे. आणि असं करत असताना तीन वेळेस तुम्हाला श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब असं तुम्हाला जे जयकार घोष करायचा आहे. आणि जगदंबे माताला तुझा आशीर्वाद माझ्या कुटुंबाला सदैव राहू दे अशी प्रार्थनासुद्धा करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देवीची ओटी भरू शकता, घरी भरू शकता किंवा जेथे तुमचं देवस्थान असेल, कुलदेवी असेल तेथे जाऊनसुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा, कारण असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. पुन्हा भेटूया नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.